नमस्कार, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर रुपाली नाईक व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. साडेसातला सुटलेलो सावंतवाडीवरून, आता पावणे नऊ वाजले आणि आता म्हापसाला पोचलो आम्ही. अजून पणजीला जायचं आहे, तिथून मग पोंडाला. हा म्हापसा म्हापसा बस स्टॉप आणि तिथूनच आहे मार्केट. गर्दी बघू शकता किती आहे ती. आणि हे जे बसेस आहेत ते पुणे, मुंबई वगैरे जातात इथून. वाजले सव्वा नऊ आणि आम्ही पोचलोय पणजीच्या बस स्टॉप वरती. आता पोचणार दोन तीन मिनिटात आलोय. या बसने उतरलो आता आणि आई बघा कसली फटाफट फटाफट जातात. त्या बस स्टॉप मध्ये आतमध्ये आहे, एवढी सारी दुकानं तुम्हाला भेटून जातील इथे. वगैरे पण दुकानं आहेत सर्व. ही खाली आहे बस.
हा ना भरतली तर
Mangeshi Temple. दहा वीस झाले, आपण पोंडामध्ये पोचलोय. पण प्रकाश कॉफी हाऊस इथे नाश्ता करणार आहोत. काय करूया बघूया. जेली पाव <laughs> पाव कधी येतले? ओके घे. ये ये ये. <laughs> सिंगल पर्सन येत असाल ना तर हंड्रेड रुपीज मध्ये तुम्हाला इथे यायला मिळेल बसमधून. बसमधून उतरल्या उतरल्याच ह्या साईडला राईट साईडला आहे मंदिर हे. घरातून आणायचं असेल तर आणू शकता. परत इथे प्रसाद वगैरे सगळं मिळतो. काय घेतात? <coughs> अळूची पाना.
तुळशी नका तुळस
नका
चाफा नका आणि वर मोकळी
नका
पन्नासच ती चापी वासा.
दीपस्तंभ हा बघा, इथे तुम्हाला एवढे मोठी स्पेस मध्ये हे म्हाळसाईचे आहे. काय आहे इकडे?
म्हणजे किती मोठी? एक की दोन? एक.
ना काय कळाक नाही अजून.
काही समजलं नाही.
<laughs>
नाही, मी वरती घेते ना, इकडे खाली उतरलं पटकन त्यांच्याकडे असतं.
म्हाळसाई की चेन, हिन हँड रिंग, हँड रिंग हे हातात घालतात ते. आणि गाठी, ओटी मीन्स काय असतं दाखव.
पिशवी.
पत्राने इथे ठेवावे. अरे मी इल्ले वाटतं एकदा.
हो, लहान असतं नाही इलेल्या आहेत ती काय.
हा बाबू आणि मी. होय मा तळी ती हयच काय ती.
हा, पुढे पुढे ती.
हा इथे एक मंदिर आहे, त्याच्या अपोजिट हे आहे म्हाळसाईचं मंदिर, जिथून आपण आता प्रवेश करणार आहोत.
हो.
ह्याचं तुम्ही कोरीव काम बघा, किती छान असं केलेलं आहे. इथून बाहेर पडायला रस्ता आहे. ह्या सातेरीचं मंदिर काय?
अगं होम बी मस्त बघलं सगळ्या कर.
अगरबत्ती बी काय नाही अगरबत्ती घेत नाही सगळी.
अगरबत्ती बी काय नाही ग मध्ये.
अगरबत्ती लावणच नसतले.
चोपले आहे रे.
हम्म.
हा.
ते बघ कशी बांधता.
तुळसाई देवीला घालतात. हम्म. कसो आता वाढलो हा शंभर रुपया.
हे आहे लक्ष्मी नारायण मंदिर. लक्ष्मी नारायण सातेरी एकत्र आहोत है ना. हा तिथे तळी आहे त्याच्या आतमधून. मी लहान असताना आले होते इथे. ते इथे आल्या आल्या माझ्या लगेच क्लिक झालं की मी इथे आले होते. ते चालू आहे की नाही ते बघायला पाहिजे पण. आता आपण आलोय मंगेशी टेम्पलला. तर आता आपण आलो आहे मंगेशीमध्ये टेम्पल इथे, आणि आता आपण जाणार. मी इथे पण एक दोन वेळा आली होती, पण आता बऱ्याच वर्षांनी येते इथे. येतात ना लोक टुरिस्ट इल्यावर इकडे काय काय
हो हो हो, म्हणूनच तुका आणते.
हा बाजार बिजार बरोबर वापरलो, काजू बिजू इथं घेतात ना सगळं.
तुका गावचं ना.
हे आरती असता
सगळीकडे.
इतका टाइम.
हा का इकडे तळी आहे काय ती? हो, तळी आहे, बघूया आपण. इकडे पण फोटो अलाउड नाही आतमध्ये.
हो.
हा,
हे मोठे मोरे. ह्याचा त्याचं थोडंच
लक्ष्मी नारायण त्या मुळकेश्वर.
राखणदार म्हणजे राखणदार.
हा सतर वीरभद्र. हे कॅन्टीन आहे आतमध्ये. Coupons available at the counter. Coupons घ्यायचं आणि मग जेवण करायचं इथे. इथून आतमध्ये कुपन्स घ्यायचे. कुपन्स.
लंच कितना?
हां, तीन किती रुपये?
Three sixty.
Twenty. One twenty rupees one coupon.
चार रुपये आहेत ते.
दहा रुपये.
Curd आहे ना, दही, बीटरूट, कोशिंबीर, लोणचं घातलंय आणि त्यामध्ये डाळ टाकली आहे. कढण टाईप आहे असं आमटी आणि कम्प्लीट राईस, पापड एक एक. मासे असतले याच्यात. तर बघ कमळा दिसला मधी.
दिसत का आमका दिसत.
तुळस कशी.
होय होय होय.
I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर नक्की कमेंट करा and like, comment, share and do subscribe. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.